मी गंगाधर जगताप, तालुका जिल्हा हिंगोली. तर आज तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती येथील शेतकरी यांच्या शेतामध्ये आपण आलो आहोत. तर बरेच वर्ष म्हणजे आजोबा पंजोबापासून यांच्या शेतामध्ये संत्रा पिकाची शेती केली जात होती. तर जवळपास त्यांचे जे संत्रा पिकामध्ये जे प्रॉब्लेम होते, दरवर्षी 30 ते 40 वर्ष झाले या शेतामध्ये रासायनिक खताचा वापर करत होते. पण जे संत्रा पिकाला यांच्या शेतामध्ये जे प्रॉब्लेम येत होते, तर ते प्रॉब्लेमला त्यांना जे सोल्युशन पाहिजे होतं ते सोल्युशन त्यांना आतापर्यंत त्यांना मिळालं नव्हतं. तर थोडक्यात सांगायचं तात्पर्य की यांना थोडासा ऑर्गॅनिक पद्धतीचा एक प्रोडक्ट दिला, 4 वर्षापासून हे वापरत होते. तर तो प्रोडक्ट सलग त्यांनी 4 वर्ष झाले या शेतामध्ये वापरतायत आणि वापरल्यानंतर काही भागासाठी वापरला आणि काही भागासाठी याचा वापर केला नाही. मग तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पहिले काय प्रॉब्लेम होते आणि ते वापरल्यानंतर यांचे प्रॉब्लेम काय दूर झाले, हे आपण थोडक्यात शेतकऱ्याचे अनुभव विचारणार आहोत. तर नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, थोडं थोडं समोर येऊ आता.
नमस्कार. अमोल दंडाळे, मुक्काम पोस्ट हिवरखेड, तालुका मोर्शी, जिल्हा अमरावती.
बरोबर आहे सर.
हो.
जवळपास हे तुमचे जे संत्र्याची शेती आहे ही किती एकर आहे टोटल?
हे 2.5 एकरमध्ये आहे.
2.5 एकर टोटल, सगळी टोटल सर्व तुमच्या 2.5 एकर तुमच्या जवळ संत्रा आहे.
हो. टोटल सर्व. हो हो हो.
बरं, जवळपास किती वर्षाची बाग आहे?
हे 14 वर्षाची बाग आहे.
14 वर्षाची बाग आहे.
हो हो
तर सर यांना तुम्ही सलग आता जवळपास 14 वर्षाची बाग आहे, पण तुमच्या आजोबा पंजोबापासून तुम्ही संत्र्याची शेती करताय.
हो.
तर आता या शेतामध्ये 14 वर्षापासून रासायनिक खत तुम्ही वापरताय, बरोबर आहे.
वापरतो ना. हो.
आता जवळपास या एरियामध्ये सर्व शेतकरी रासायनिक खत संत्रा पिकासाठी वापरतात.
म्हणजे हो हो.
तर याच्यामध्ये तुम्हाला येत्या 4 वर्षा अगोदर या क्षेत्रामध्ये संत्रा पिकाला काय प्रॉब्लेम आले होते, काय आले होते?
हं, हो.
काय काय बिमारी काय झाली?
बिमारी काय?
बिमारी म्हणजे झाडं पिंगट पडणे,
झाडं पिवळं पडत होते.
चला.
पिवळे पडत होते.
हा,
त्याच्यानंतर सल जास्त व्हायची.
म्हणजे झाडाच्या फांद्या मरायच्या, डबल
हो, फांद्या मराच्या. हो हो. आणि गळण म्हणजे संत्रा थांबत नव्हता एवढा.
म्हणजे जे झाडाला लागलेला संत्रा होता जास्त प्रमाणात खाली गळत होता, बरोबर आहे.
हो, खाली गळत होता.
आणखीन काय प्रॉब्लेम येत होते?
हो. आणखी म्हणजे काही झाडं सुकत होते.
काही झाडं सुकत होते,
हो,
पिंगट पिंगट होऊन.
म्हणजे पिंकट पडून ते
पिंगट होऊन.
फायटोपेरा.
हो, मरत होते.
झाडे सगळेच बुडातून मरत होते, बरोबर आहे. आता 4 वर्ष झाले तुम्ही मल्टीप्लायर नावाचा प्रोडक्ट तुम्ही या शेतामध्ये वापरताय, बरोबर आहे.
हम्म. वापरतो. हो.
तर 4 वर्षापासून झाले या शेतामध्ये प्रत्येक महिन्याला 1 किलोचा वापर या शेतामध्ये तुम्ही करताय, बरोबर आहे.
करतो. हो.
केल्यानंतर जो पहिला प्रॉब्लेम होता, तुम्ही जे म्हणताय मर लागत होती, झाडाचे पिवळे पडत होते, संत्रा गळत होता, याच्यावर तुम्हाला काय सोल्युशन मिळालं?
हम्म, हम्म. तर त्याच्यावर म्हणजे एवढा फायदा झाला त्याच्यामुळं, मल्टिप्लायमुळं, का ते रोग हे बंद झाले.
हा हा, म्हणजे जे तुमची म्हणजे फांदी मरत होती ते बंद झाली,
सल सल हे मरत होती ते बंद झाली. त्याच्यानंतर संत्रा जास्त गळणारा तो रोखायला लागला, थांबायला लागला.
म्हणजे तो थांबायला लागला. हा, जे झाड बुडातून तुमचं मरत होत
हो. मरत होतं ते आज जाग्यावर आहे.
जागेवर आले, बरोबर आहे.
हो.
आणखीन काय बदल?
बदल म्हणजे आज क्वालिटी म्हणजे चांगली आहे,
गिरनरी चांगली आहे, बरं सर,
संत्रा एक नंबरचा होता.
नाही तर पिंगटपणा होता.
बरोबर आहे सर.
हो.
हे सर्व हे मालाची क्वालिटी कशी राहते?
मालाची क्वालिटी. मालाची क्वालिटी एक नंबर
मालाची क्वालिटी एक नंबर.
मालाची क्वालिटी सुद्धा एक नंबर तुम्हाला यायची, बरोबर आहे.
हो हो हो. हम्म
तर जवळपास सर हे जे क्षेत्रात तुम्ही वापरलं होतं, तर क्षेत्रामध्ये या शेतामध्ये तर तुम्ही वापरलंय, पण जमिनीमध्ये काय बदल जाणवले होते तुम्हाला?
हम्म. हो.
एवढं म्हणजे गांडूळ वाढले, जमीन हे जराशी भुसभुशीत आहे.
हा.
हो,
म्हणजे तुमची जे बाजूची जमीन आहे तिच्यापेक्षा या जमिनीमध्ये भुसभुशीतपणा वाढला आणि गांडूळ सुद्धा इथं वाढले.
भुसभुशीतपणा वाढला. हो हो हो, गांडूळ वाढले.
बरोबर आहे. तर जवळपास तुमचे जवळपासचे किती शेतकरी या प्रोडक्ट शेतात संत्रा पिकासाठी वापर करत आहेत?
आता माया माध्यमातून आज 15 शेतकरी मल्टीप्लायचा वापर करते.
हा, मल्टीप्लायरचा संत्रा पिकासाठी वापर करतायत.
हो हो हो.
बरोबर आहे. इतर शेतकऱ्यासाठी तुम्ही प्रोडक्ट बद्दल काय सांगू शकता?
तर ह्याच पद्धतचं मी जे वापरून राहिलो
तुम्ही वापरा.
हो, हा, म्हणजे जवळपास सर दाखवू इकडे, जवळपास ही जे क्वालिटी तुम्हाला दिसते तर ही संत्रा पिकाला मल्टीप्लायरच्या वापरामुळे आलेली आहे.
हे तुम्ही वापरा, त्याच्यापासून असा असा रिझल्ट आहे. हो हो, असा असा रिझल्ट आहे. हो हो, आलेली आहे.
बरोबर आहे सर.
हो हो हो,
तर धन्यवाद सर.
ठीक आहे. हो.